नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण शिष्यवृत्ती परीक्षेसाठी उपयुक्त असणारे समूहदर्शक शब्द पाहणार आहोत. तर मग सुरुवात करूया. पिकत घातलेल्या आंब्यांची. पिकत घातलेल्या आंब्यांची काय असते बरं? पिकत घातलेल्या आंब्यांची अढी. पुस्तकांचा वह्यांचा गठ्ठा. पुस्तकांचा वह्यांचा गठ्ठा. पालेभाजीची पालेभाजीची काय असते? गड्डी किंवा जुडी. पोत्यांची किंवा नोटांची काय असते? थप्पी. पुढे दिले आहे प्रवाशांची झुंबड. हत्तींचा कळप. हत्तींचा काय असतो? कळप. साधूंचा साधूंचा काय असतो? जथ्था. वेलींचा वेलींचा पुंज. वेलींचा काय असतो? पुंज. पुढे दिले आहे हरणांचा हरणांचा काय असतो? कळप. हरणांचा कळप. सैनिकांची किंवा चे पथक, पलटण किंवा तुकडी. विमानांचा विमानांचा काय असतो? ताफा. विमानांचा ताफा. पुढे दिले आहे विटांचा किंवा कलिंगडांचा ढीग. विद्यार्थ्यांचा गट. विद्यार्थ्यांचा काय असतो? गट. वाद्यांचा वाद्यांचा काय असतो? वृंद. वस्तूंचा वस्तूंचा संच. लाकडांची किंवा उसाची मोळी. मेंढ्यांचा मेंढ्यांचा काय असतो? कळप. मेंढ्यांचा कळप. फुलांचा फुलांचा गुच्छ. मुंग्यांची मुंग्यांची काय असते? रांग. आंब्याच्या झाडाची काय असते? आंब्याच्या झाडांची राई. उंटांचा लमणांचा काय असतो? तांडा. उतारूंची झुंड किंवा झुंबड. काजूंची किंवा माशांची काय असते? गाथन.
करवंदांची करवंदांची काय असते? जाळी. किल्ल्यांचा किल्ल्यांचा काय असतो? जुडगा. उपकरणांचा उपकरणांचा संच. केळ्यांचा केळ्यांचा काय असतो? लोंगर किंवा घड. केसांचा झुपका किंवा पुंजका. केसांची बट किंवा जट. चोरांची किंवा दरोडेखोरांची टोळी. गाईगुरांचे खिल्लार. गाईगुरांचे काय असते? खिल्लार. पाठ्यपुस्तकांचा पाठ्यपुस्तकांचा संच. पक्ष्यांचा थवा पक्ष्यांचा थवा. नारळांचा नारळांचा ढीग. नाण्यांची नाण्यांची चळत. धान्याची धान्याची रास. द्राक्षांचा घड किंवा घोस. दुर्वांची दुर्वांची जुडी.
ताऱ्यांचा ताऱ्यांचा काय असतो? पुंजका. जहाजांचा जहाजांचा काय असतो? काफिला.